मित्रांनो, हे काय काय सुद्धा निसर्गाच्या पुढं सगळ्यांना झुकावं लागत. वाघ आहे खरं इथं. हा
गावात काढायला आलो होतो तेव्हा पाहिला आम्ही.
लो, मग तुला काय माहिती लोळ होते म्हणून. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग. कारण आज आहे ना आपल्याला मस्तपैकी फिरायला जायचं, डोंगरावर जायचं. पाठीमागचं वातावरण तुम्हाला दिसत असेल, वातावरण झाले म्हणून जायचं. जेवण वगैरे झाले मस्तपैकी, नाश्ता वगैरे सकाळी झाला होता. मजा येणार आहे मित्रांनो, लय म्हणजे लय मजा येणार आहे तिकडे. मी एकदा जायला तिथे, बट त्यावेळेस जास्त पाऊस वगैरे काही नव्हता, आम्ही असंच गेलो होतो फिरायला. बोराला घेऊन येऊ आणि मग त्याच्यानंतर जाऊ. आणि तुमचं ब्लॉग माझ्या पाठीमागं बघितलं नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो तुम्हाला, बघून घ्या तुम्ही. सोबत कोणी येते काय नाही, दादा जर आला ना दादाला घेऊन जाऊ.
त्या भोऱ्याला काय नाही त्याला एवढी अक्कल आहे का?
बरं चला लगेच जाऊन येऊ पटकन, हिला घेऊन जाईल आतमध्ये, नाही ती जाऊन देणार नाही मला. ती म्हणती मला बळच पाठवावं लागत मित्रांनो, नाही का बळच नाही तर मग तिथं आई मागत आली लुटू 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 लुटू. पावसाचं वातावरण झालं यार मित्रांनो, आभाळ आलेलं आहे, काय करावं काय नाही. ॲडव्हेंचर करायला जायचं म्हणलं त्याला काय नाही, बरं उंचावर जाऊ आणि मग इकडलं वातावरण बघू कसं आहे कसं. बोराच्या इकडे आलो, बोराला घेतले, त्याच्यानंतर थोडे जांभळं घेतले, मग कसे काढले नंतर आमचं आम्हाला माहिती खतरनाक काढले. होय आला घरी आलो मित्रांनो, आई जांभळं देऊ त्याला आणि लगेच निघू. तिची रिॲक्शन पाहिजे का आता, थांब. तारुडे तायले
चालले चार पाच चालले घेऊन.
तनुले काय बाब्या, अरे तुटलं पार त्याचं वाटोळ झाले चार पाच. अरे हेच कसे काढलं तुला काय माहिती इथं? तुला बॉल बसल्या बसल्या बॉलाला काय लागत आहे बळ? इथं आम्ही शिडीला खालून लाकूड लावलं, मग त्याच्यावर शिडी, त्याला जांभळं नाही राहिले, शेवटचं जांभळे. बाबा काय आहे?
आईला गाडी
बरं चल धर वळव चल, वळ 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 ना पटकन, तिथं घे चल.
नाही, गाडी नाही.
नाही नाही, स्वतःच्या गाड्या असल्या का वापरायचं नाही. आणि मग लोकांची गाडी असली का गाल खड्ड्यात गाल गतिरोधक जोऱ्यात कडातून कडावून जात नाही ती गाडी.
स्वतःच्या आम्ही आईलाच वापरीतोय.
हा स्वतःच्या आपण आपण असंच वापरतो म्हणून लोक तुम्हाला गाडी देते नाही, आणि मी तर देतच नाही माझ्या कारणाची उबाट वास येऊ राहिलो. आता कसं होतंय मागाशी मला म्हणतो. ओके पोचलो बा मित्रांनो आपण. अरे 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 जंगल जळालंय का काय काय आधी जाळलं होतं का?
जाळून गावात
हे पाहिलंच असून तुम्ही आपल्या व्हिडिओ मध्ये कधी ना कधी. चला इथून ट्रॅकिंग चालू करू. ए गाडी लॉक केली का आपली? दोन दिवस ठेवली मित्रांनो खालीच बरी, आणि डायरेक्ट त्या टोकाला जाऊन आपण. तिथं दिसते का? इथं दिसते का? इथं जाऊन डायरेक्ट आता. चलो पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येतो काय बघू. इकडे आभाळ वगैरे आले यार, बरं गेला पुढं. पण आमच्या इकडे ना वाघ येतात बघ मित्र, इकडे इकडे येतात बघा, नाही काय माहिती पण येतात आमच्याकडे वाघ आहे.
येत्यात मी पाहिले पण.
जर का काय असलं कुठं म्हणत. लिंबू पहा ना, अरे फुटले लिंबू, लांबून कशी दिसते पहा ना, आणि जवळून फुटली. लांबून असं वाटत वाळलेलंच आहे का काय. इथून काही घेऊ नको, फॉरेस्ट वाले डेंजर आहे.
वर खाली खालून कसं दिसते पाय ना, तर ना दिसते. उडी मारायची मला इथून इकडं पहिले. मित्रांनो आम्हाला एक चॅलेंज घ्यायची. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट आले, 1000 लाईक आले, 1000 लय होतील लाईक नाही का, आपले एवढे सबस्क्रायबर नाही. 500 जर लाईक आले 500, तर मग आपण आहे ना लिव्हिंग इन 24 आवर्स आपण या जंगलात करू शकतो. हा गेला पुढं कुठून, पण तू कोण इकून गेला?
रोड होता
मला वाटलं तू जाऊ दे आता.
पाहिला असतो ना चाल.
काय ते पाय?
वाघाची वाघाची आहे ना लोळ तो इथं गावात काढायला आलो होतो तेव्हा पाहिला आम्ही,
हा वाघ आहे खरं बरं इथं. हा गप लो, मग तुला काय माहिती लोळ होते म्हणून
लांबून पाहिला आम्ही.
वाघ.
हा चित्ता चित्ता चल खूड
ए मला काय वाटायला लागलं बरे, नको मग बरे बरे तर माग याला काय तू वाघ जर असला तर पर तुला सांगतो आपल्याला सळू पळू करून सोडीन तू.
वाघाला भेतो का?
आज काय करतो तू?
किती कुत्रे मारितो मी.
नाही बाबा अवघड होऊन जाईल. जंगल यार मित्रांनो खतरनाक दिसतंय यार. इथं आतमध्ये आलं मला तर भीती वाटायला लागली आणि सांगितलं बस खरंच वाघ आहे काय, मला विश्वास नव्हता बस, कारण म्हणलं इकडं काय येतं एवढं जवळ आहे नाही जरा गावाच्या, बट येतो यार मित्रांनो. आणि आमच्या गावापासून हे जवळ आहे, बट जंगल आहे नाही, खतरनाक होत चालले. बाबा बाबा लय गावात आहे मित्रांनो, गावात गावातची काय रे हा ना, हे काय ते झाड आहे काय
पाऊस आला लाजाळूस आहे.
हे?
लाज लाज तर नाही ती, त्याला लाज नाही चाल.
बिन लाज आहे ते, याला लाज नाही मित्रांनो, हे बिन लाज आहे. हाय लाजाळूच पण बिन लाज लाजाळू आहे. त्याला लाजच नाही. उई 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 काय चावलं रे?
लाज इकली त्यांनी, वस्क येते त्यांनी. सर
बस घेते मला तर लय भीती वाटायला लागली यार मित्रांनो. इथे तू पुढं मी आला तर तू पहिले मरशील, मग मी मरण, मग मी वाघाला सांगतो आता पोट भरलंय तू नंतर खाय.
चाल वाघाला मोठं लागत असलं.
साप कुठं गोरतो का हा करतो आणि मग नंतर काय म्हणतो साप गोरतोय. वाघ मारतो सापच म्हणतो. आपण ह्याच दिवसात हरिश्चंद्र गडाला गेलतो आहे ना, मग मग
नाही नाही लय टाइम गेलतो फार.
पण पावसाळाच होता ना त्यावेळेस, पण पार पाऊस संपत संपत दिंडी आपण पाऊस संपत संपत आले गेलतो ना पार.
दिंडी गाव होती दिंडी.
पण गेलो म्हणजे आपण याला काय तू त्यावेळेस किती पाऊस चालू होता तरी पण मला वाटलं आजाळूच इथे झाड, <laughs> मी त्याला हात लावून पाहिला. मम्मी
हो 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 हो
बापरे. बस पोचलो. हे मित्रांनो, हे पाहिलं, मी इकडून आलो ते तिकडे आलो. रोडवर धरायला जागा आहे का बाई? कसं चढावला पोचलो बस जरा वर थोडस. पुढचं जर व्ह्यू जर बघितला मित्रांनो तुम्ही, वा खरंच खरंच खूप इतकं सुंदर दिसतंय, लय भारी दिसतंय. फक्त एका गोष्टीची कमी मित्रांनो, एक नदी पाहिजे होती यार, इथून अप्रतिम दिसला असतं. काय व्ह्यू आहे हा, खत्री. आपलं गाव पाहिलं का इकडे आपण किती लांब आला, असं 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 आलोय. बट व्ह्यू किती खतरनाक दिसतंय यार मित्रांनो, बघा ना. व्हिडिओ मध्ये तुम्ही जस्टिस नाही करू शकणार, बट रियालिटी मध्ये एवढं भारी दिसतंय ना. फक्त एक नदी पाहिजे होती यार मित्रांनो, लय खास दिसला असता. चला मम्मी. मित्रांनो, हे पाहिलं घासून घासून कच झाले बा ना, हे काय डायरेक्ट खड्डे झाले. हे बा ना इथं किती बापरे, डायरेक्ट दगड तोडलं येत नाही पण. म्हणजे किती खतरनाक आहे मित्रांनो. तुम्हाला ना वाऱ्याचा आवाज लय येत असं नाही, त्याच्यामुळे मी लय मोठ्या मोठ्या बोल राहिलो. आणि मी मोठ्या मोठ्या बोलल्याने वाघ नाही माझ्या जवळ यावं. नाही वर मार नाही तू उडी मग खाली डायरेक्ट इथून नाही, त्या तिकडे मारायची लिंब मारायची, तिकडून पळत येत जोराने, जिथं जाईन तिथं जाईन. मोड थोडंच करायची म्हणलं त्याला काय. आता ऊन पडले जरा, त्याच्यामुळे क्लिअर दिसते. चला परत आणून थोडं वर जाऊन पाहू. नको बरं म्हणतो बाज, मला तर असं वाटत अबे झाड नाही का ते जायला पाहिजे मित्रांनो. पण मित्रांनो आपल्याला लिव्हिंग 24 आवर्स करायचे आणि बरं तर आताच घाबरून राहिला म्हणलं. याला घेऊन कसं यायचं?
बोऱ्याला आणूच नका.
करून आणू ना, आज थोडे घेऊन येऊ. मी तुला घेऊन येईन. जाळ्यामध्ये असं बघ इकडे एक तर दाट आहे एक तर लय खाली. चला मित्रांनो, एवढं वर आलोय, आता वर जायला नको म्हणतोय मी, म्हणतोय चाल.
मी नाही म्हणलो, तूच म्हणला.
नाही नाही, आधी हा म्हणला मित्रांनो, पण मग याच्यामुळे मला भीती वाटायला लागली. त्यापेक्षा नको. पाऊस पडल्यानंतर बाहेर दिसत असं इथं धबधबे वगैरे वाहत असते. आपण येऊ तिथं पाऊस पडल्यानंतर. तुम्ही सांगा मित्रांनो कमेंट करून इथं यायचं का नाही यायचं पावसाळ्यात. मग तुम्हाला तुम्ही जर म्हणलं ना कमेंट का इथं दाखवा आम्हाला, तर मग आम्ही दाखवू. चला मित्रांनो, इकडे आल्यानंतर पावसाचं वातावरण गेलं यार, ऊन पडलेलं इकडे, आता ना लय ऊन लागायला लागले. चला आता जाऊ घरी. आपली धन्नू पार तिकडे खाली यार, मी रस्ता पाहिला पुढे तिकडे आहे आपली धन्नू, एक कुठे आहे आपली धन्नू.
अरे इथून आलोच नव्हतो,
मग तेच म्हणतोय तू तुम्हाला मी चांगलं म्हणत होतो तिकडनं आलोय आणि तू म्हणतो नाही नाही.
चुकलो. त्या तिकडे कुठं जायचं होतं थोडं
आता इथून कसं उतरायचं मित्रांनो, दरी पहा ना खाली, बापरे कडाकडाने चाललो रे यांनी, अवघड आहे. इकडून कडून मग आधीच अयो हे काय आहे?
खालून.
मम्मी
निसर्गाच्या आगे सारे झुकते.
हा हे खरंय, निसर्गाच्या पुढं सगळ्यांना झुकावं लागत. व्हिडिओ साठी काय काय करावं लागत आहे मित्रांनो, त्याला मागं जावं लागत आहे, परत मोबाईल न्यायला यावं लागत. आणि मग मला इथं थांबावं लागत.
बुट पाहिजे पायात, बुट बुट असले का बाहेर उतरता येते. ऐ बरं, समजा आपल्याला कमेंट आल्या आणि 500 लाईक जर या व्हिडिओ झाली तर तुला यावाच लागेल इथे.
तर मी येणार नाही. विषयच नाही भाऊ, इथं गोदाडे आणावं लागेल तेव्हा झोपून.
बरं आण ना मग. झाडावर आपण झाडावर काहीतरी करू, झाडावर बनवू काहीतरी आणि मग त्याच्यावर तिथं झोपू आपण वर त्याच्यावर. हा खाली कुठं म्हणजे खाली वाघ ना ओढून आपल्याला.
झाडा काय येत नाही, येत नाही त्याला.
मला दाखल रात्रभर झोप नाही येणार मित्रांनो, झोपायचं म्हणल्यावर. तो म्हणतो का 20% आपल्या कवट्याला येतो बरोबर, कारण इकडे लिंबाचे झाड आहे, नॅचरल हवा इथे डायरेक्ट ऑक्सिजन आमच्याकडे लय आमच्या गावाला, कारण लिंबाचे झाड लय.
वास नाही रे.
आता जरा मोकळं मोकळं जंगल आलंय बघ मित्रांनो, याने दुसरे कोण आणलंय आम्हाला, मला आता जरा मोकळं ठिकाण आणलं, पण आपली गाडी कुठे गेली? नेली का काय कोणी? कुठे? मला तर काय दिसेना कुठून.
चावी कोणा
हा हाय हाय या झाडांच्या पलीकडून. बाबा मित्रांनो हे काय कायची दाती वे बऱ्या
गाईचे.
कायची दाती अशी?
गाई ना तर तारस तुरस असं.
हा का?
<laughs> वास येतो त्याचा. हे अब्बा
ये ना इकडून या. काय काय दात मित्रांनो किती खतरनाक दिसते पण दात.
माणसाच्या पाठीचा कणा आहे तो.
छी कना कना नाही दात आहे त्याला, असं कुठं कणा राहतो का? चला मित्रांनो घरी निघलोय आता, आपल्या दोन जवळ पोहोचलो, आता पटकन जाऊ बोरायला ड्रॉप करू आणि मग घरी जाऊ. फायनली घरी आलोय मित्रांनो, बोरायला सोडून. तनुला पाहिलं का? काय करतो रे? अच्छा दोनच होतो का? चला लय मजा आली मित्रांनो, लय मजा, लय मजा आली तिकडे डोंगरावर. बट जास्त का वर घेऊन जाऊ नाही शकलो यार आपण, मोबाईल चार्जिंग नाही, चार्जिंग लावा आता. फायनली मित्रांनो 7:37 झाली आणि इथं चालू आहे स्वयंपाक, बट लाईटच नाही आमच्या इथे. बराच वेळ झाला लाईट गेलेली, अजून काही लाईट आलीच नाही. मग मोबाईल चार्जिंग पण नाही, 3% राहिली, कधी पण स्विच ऑफ होऊ शकतो. आली बुवा लाईट एकदाची, बरं झालं. चार्जिंगला लावायचं यार मोबाईल मित्रांनो पहिला. ओके पहिले मोबाईल चार्जिंग लावून घेऊ, कारण आपल्याला एडिटिंग करावं लागते, त्याच्यामुळे पहिले चार्जिंग लावून घेऊ, चार्जिंग लय महत्वाची. 8:30 वाजले मित्रांनो आणि जेवण तयार झाले, जेवायला बसले पंक्ती. जेवायला मेथीची भाजी मस्त, बाजरीची भाकरी, थंड पाणी इथं जेवण वगैरे झाले मस्तपैकी. चला आता भरपूर उशीर झाला. आज आहे ना मस्तपैकी डोंगरावर गेलो, एकदम मजा आली, लय म्हणजे लय भारी आली. तर तुम्हाला वाटत असेल लिव्हिंग 24 आवर्स करावं, ज्यावेळेस ह्या ब्लॉगला फुल सपोर्ट भेटेल ना मित्रांनो, ज्यावेळेस 500 लाईक कंप्लीट होते त्यावेळेस आपण ते चॅलेंज कंप्लीट करणार आहे. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा या ब्लॉगमध्ये ते करायचं का नाही करायचं. तर चला आता आपला ब्लॉग इथे चेंज. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. वार तुम्हाला लय वार लागत असेल, म्हणजे तुम्हाला लागत नाही?
जाणवत असून.
नाही नाही जाणवत नाही.